मिशन आज लागली त्यामध्ये उस्माना मनसुरी आणि बागवान परिवार या दोन्ही परिवारातले चार चार लोक त्या ठिकाणी त्यांचा जीव गमावावा लागला महानगरपालिकेच्या हेल्थानं कारभारामुळं या व्यवस्था नसल्यामुळं डबल तीन तीन तास त्या ठिकाणी गाड्या न पोचल्यामुळं जी सी पी चार तास न पोचल्यामुळं कुठली कुठलीही सुविधा पाण्याच्या गाड्या ज्या पद्धतीनं रेस्क्यू व्हॅन पाहिजे त्या कामगारांना कीट पाहिजेल त्या कामगाराला ऑक्सिजनचे कीट पाहिजे असं कुठलंही कीट त्यांना नसल्यामुळं लोक मध्ये घुसू शकले नाहीत आणि ते आज बघता बघता एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली की, की तिथं आठ माणसांचा त्या ठिकाणी जीव गमावाला पण आत्ता सगळे ते छोटे मुलं बघता सगळा परिवार पूर्ण संपलेला आहे व एकटाच आता राहिलेला आहे तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आता जाऊन पत्र दिलेलं आहे की नेहमी अशा घटना झाल्यावर महानगरपालिका जागा होती का खळबळ होती मग अशा घटना किती तुम्ही बघणार आहात किती असं मृत्यू बघणार आहात ही तर घटना पूर्ण देशभरात झाली की राष्ट्रपतीने ट्विट केलं पंतप्रधानांनी ट्विट केलं राहुलजी गांधींनी ट्विट केलं अगदी जगभरामध्ये देशामध्ये ही आपली घटना प्रसिद्ध झाली महानगरपालिकेची त्या ठिकाणी एक प्रकारचं त्यांचा कारभार सगळा त्या ठिकाणी उद्घाट पडलेला आहे कारण आता आम्ही निवेदनमध्ये लोक त्या ठिकाणी नवीन पद्धतीनं तुम्ही रिक्सी व्हॅन घ्या पाण्याच्या त्या ठिकाणी खास एम आय टीमध्ये चोवीस तास पाण्याचं त्या ठिकाणी नियोजन करा एक्स्ट्रा पाण्याचं त्या ठिकाणी तुम्ही नियोजन करा अशा अनेक त्या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत रात्रीचं तुम्ही एक्सप्टेशन त्या ठिकाणी निर्माण करा त्या ठिकाणी डी सी पी असेल रेक्सी व्हॅन असेल पाण्याची गाड्या असेल हे सगळं अतिव्यवस्थामध्ये खऱ्या अर्थानं तिथं झालं पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मागणी केलेली आहे जे कुटुंब दगावले आहेत त्या कुटुंबाला देखील आर्थिक मदत व्हावी ह्या मुलाचं देखभाल करण्याकरता देखील तो एकटाच झालेला आहे शिक्षण शिक्षण फुटसव व्हावं अशा अनेक मागण्या आम्ही खासदार प्रणित शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आत्ता सगळ्या आलो ले ले। तर मागण्या केलेल्या आहेत आणि जर हे नाही झालं तर सोलापूर शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार सगळं